नमस्कार कुक्कुटपालक बांधवांनो मी उदय लोड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांसडत्या रायझिंग स्टार पर्वणी व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व कुक्कुटपालक बांधवांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत मित्रांनो थमनेल पोहितल टायटल वाचलं हून मित्रांनो सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा स्रोत महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त पाचशे रुपयात आता पालक बांधवांना मिळणार घर बसल्या या ठिकाणी ऑनलाईन ट्रेनिंग जे ऑनलाईन ट्रेनिंगमुळे आता आपल्याला दर महिन्याला लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा मार्ग होणार आहे या ठिकाणी खुल हो मित्रांनो ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा व्हिडिओ की फक्त पाचशे रुपया आता सामान्य कुक्कुटपालक बांधवांना घर बसल्या मिळणार गावरान कुक्कुटपालनांची पालनांची ऑनलाईन ट्रेनिंग जेव्हा ऑनलाइन ट्रेनिंगमुळे आता आपल्याला उत्पादनापासून विक्री पर्यंत मिळणार या ठिकाणी अचूक मार्गदर्शन या अचूक मार्गदर्शनामुळे आता या व्यवसायातून लाखोचा निव्वळ नफा कमावण्याचा आपला मनसुबा होणार शंभर टक्के पूर्ण जर कोणत्याही व्यवसायातून आपल्याला कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर त्या व्यवसायातील बारीक सारीक असणारी सर्व माहिती आपल्याला असायला पाहिजे तरच त्या व्यवसायातून आपण कमावू शकतो लाखोंचा निव्वळ नफा मग गावरान कुकुट पालनात आजवर शिकवणार कुणी नव्हतं गावरान कुकुट पालना ताजवर सांगणार कुणी नव्हतं पण इथून पुढे मी तुम्हाला शब्द देतो की रायजिंग स्टार परभणी अंतर्गत मी स्वतः उदयला आपल्या सर्वांना उत्पादनापासून विक्री पर्यंत अचूक मार्गदर्शन करणार आणि हे अचूक मार्गदर्शन असणार रायजिंग स्टार परभणी अंतर्गत ऑनलाईन द्वारे जो कोणी कुक्कुटपालक व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून शंभर टक्के वंचित राहू शकणारच नाही मग आमच्या सोबत जोडला गेलेला कुक्कुटपालक बांधव आज लाखोंचा निव्वळ नफा कमावतोय तुम्हाला सुद्धा गावरान कुकुट पालन करायचे या व्यवसायातून तुम्हाला सुद्धा निव्वळ नफा कमवायचा आहे तर रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम मध्ये रायझिंग स्टार परभणीच्या या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम मध्ये सामील कसं व्हायचे रायझिंग स्टार परभणी मार्फत ही ऑनलाईन ट्रेनिंग आपल्या सर्वांना कशा पद्धतीनं मिळणार याच्या मध्ये आपल्याला मार्गदर्शन कशा पद्धतीनं प्राप्त होणार ह्या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे मिळवायचे असतील आणि खऱ्या या व्यवसायातून नफा कमवायचा असेल तर एकच विनंती करतो की नशी पालत नारी संकल्पना असल्यामुळे व्हिडिओ सुरुवातीपासून आता नक्की शेवट पर्यंत पहा व्हिडिओ शेवट पर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा जास्तीत जास्त का आणि कुकुट पालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा शेअर करण्यासाठी आपण पर्सनल व्हॉट्सअप नंबर व्हॉट्सअप ग्रुप टेलिग्राम ग्रुप फेसबुक इंस्टाग्राम स्नॅपचॅट या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या ठिकाणी व्हिडिओची लिंक एकदा शेअर करा आता राहिले आपल्या सर्वांचं सबस्क्राईब करायचं तर सर्व कास्ताकार बांधवांना आणि कुकुटपालक बांधवांना मी हात जोडून मनापासून कळकळीची कल विनंती करतो हे मय बाप कास्थकार बांधवांनो आणि कुकुट पालक बांधवांनो आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना बघा मी आपलंच मानणार जर आपणही मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानवत असाल तर जरूर एकदा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य ऑप्शनला टच करा त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो बघा मित्रांनो सामान्य पालक बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा व्हिडिओ कि फक्त पाचशे रुपयांमध्ये आता सर्व कुक्कुटपालक बांधवांना घर बसल्या मिळणार गावरान कुक्कुटपालनाची ऑनलाईन ट्रेनिंग या ऑनलाईन ट्रेनिंगमुळे आपण या गावरान कुक्कुटपालनातील या ठिकाणी बारीक सारीक माहिती प्राप्त करून घेणार आणि माहिती या माहितीमुळे आपल्याला या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा मार्ग होणार मोकळा या आजवर या व्यवसायामध्ये येणाऱ्या अडचणीचं या ठिकाणी आपल्याला संपूर्ण नॉलेज होतं पण आजवर अडचणीचं सोल्युशन कसं करायचं हा सांगणारा व्यक्तीच नव्हता त्याच्यामुळं अडचणी आल्या पण लक्षात घ्या इथून पुढे तुमच्या अडचणी माझ्या अडचणी या अडचणीचं सोल्युशन देणं हे माझं कर्तव्य याच्यामुळं गावरान कुक्टपानातील प्रत्येक म्हणजे स्टार परभणीची ऑनलाईन ट्रेनिंग तर मित्रांनो मागच्या दोन वर्षापासून मी ही ऑनलाईन ट्रेनिंग सातत्यानं राबवत आहे आणि या ट्रेनिंग मध्ये माझ्यासोबत जोडला गेलेला कुक्कुटपालक बांधव या ठिकाणी लाखोंचा निव्वळ नफा सुद्धा कमावत आहे मग आम्ही रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये कशा पद्धतीनं मार्गदर्शन करतो हे तुम्हाला सविस्तर आता समजावून सांगतो त्यानंतर गावरान कुकुटपालनातील इत्तंभूत माहिती घेण्यासाठी रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील कसं व्हायचं मी या ठिकाणी व्हिडिओ संपता संपता, संपता सांगून देईल तुम्हाला रजिस्ट्रेशन कसं करायचं तर बघा मित्रांनो आम्ही काय करत असतो की दर रविवारी संध्याकाळी मी स्वतः ऑनलाईन ट्रेनिंग घेतो ज्याच्यामध्ये पहिल्यांदा एक लेक्चर असते त्याच्यानंतर वेदर बुलेटिन की बाबा पुढच्या आठ दिवसात वातावरण कसं राहणार याचा गावरान कोंबड्यांवरती परिणाम कसा होणार त्यामुळं गावरान कोंबड्यावरती काय आजार येऊ शकतात का या आजारांना ओळखून त्या ठिकाणी उपाययोजना म्हणजे कसं मानल्या वा किंवा सलामत तो पगडी पचास तर मुर्गी सलामत तो फार्म पचास म्हणजे गावरान कोंबडी जगली वाचली तर उत्पन्न खूप देणार याबद्दल दुमत नाही परंतु यासाठी की ब असं असं होणार पुढच्या आठ दिवसात असं वातावरणात बदल होणार तर ही काळजी घ्या ज्यामुळं अडचण येण्या अगोदर सोल्युशन मिळून जाते आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये का काय असतंय की जेवढे कुक्कुटपालक बांधव आहेत ते प्रश्न विचारतात त्या सर्वांच्या प्रश्नांची उत्तरं दिली जातात म्हणजे एकही प्रश्न शिल्लक ठेवला जात नाही आता तुम्ही म्हणाल सर रविवारी उत्तम मार्गदर्शन करतात काही डाऊट नाही पण इतर दिवशी आम्हाला जर काही अडचण आली तर कसं याची पण सोय केली आम्ही तर या ठिकाणी दुपारी तीन ते संध्याकाळी आठच्या दरम्यान आपले लखनसर आहेत ज्यांचा नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासठ आहे जो व्यक्ती ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन झालेला असेल तो थेट लखनसरांना कॉल करून या ठिकाणी प्रश्न विचारून उत्तर मिळवू शकतो प्रश्न काय पण असू शकतो खाद्य खर्च कसा कमी करायचा कोंबडी अंड्यावर येत नसेल शेड कसा बांधायचा सगळ्या गोष्टी या ठिकाणी आल्या तर या माध्यमातून बघा आम्ही तुमच्यासोबत या ठिकाणी जोडले गेलो आहोत दररोज जोडले गेलो आहोत म्हणजे कसल्याच प्रकारची अडचणी इथं नाही आहे फक्त तुम्ही कशा पद्धतीनं फायदा घेऊ हो शकता यावर सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत आता आम्ही फोकस कशा पद्धतीनं करतो त्या ठिकाणी सांगतो आमचा फोकस पाच मुद्द्यांवरती असतो तो तुम्हाला समजावून सांगतो पहिला मुद्दा खाद्य मॅनेजमेंट म्हणजे आपण म्हणतो खाद्य व्यवस्थापन गावरान कुक्कुट पालनात आपण गावरान कोंबडी आणि गावरान पिल्ले ज्यावेळेस संगोपन करतो तर मुख्यत्वे आपण म्हणतो मुक्त संचार पद्धत पण गावरान कुक्कुट पालनामध्ये सर्वात मोठा हिडॅक येता असतो गावरान कोंबडीच्या खाद्याच्या खर्चाचा मग गावरान कोंबडीचा खाद्य खर्च आटोक्यात आणण्यात आपण अपयशी ठरला तर आपल्याला खूप मोठा खर्च या ठिकाणी होतो यामुळे अडचणी येऊ शकतात गावरान कोंबड्यांचा खाद्याचा खर्च कमी करायचा असेल तर आपल्याला काय करायला पाहिजे याबद्दल माहिती असावी बघा जसं की उन्हाळ्यामध्ये कोणतं खाद्य द्यायचं की ज्या खाद्यामुळं गावरान कोंबडीच्या शरीरात पाण्याचं प्रमाण वाढेल असं खाद्य ज्याच्यामध्ये हायड्रोफोनिक खाद्य ज्याच्यामध्ये मेथी घास दशरात दशरथ घास गजराज गवत नेपियर गवत यांसारखी गवते इतर पालेभाज्या वगैरे या गोष्टींचा आपल्याला या ठिकाणी वापर करायचा आहे कोरडा आहार कमी करायचा आहे हिवाळ्यामध्ये आपल्याला काय करायचं असते की ओला आहार कमी करायचा कोरडा आहार वाढवायचा आहे जसं गिरणी खालचं पीठ देऊ शकता गहू आहे ज्वारी आहे तांदूळ आहे मका आहे बाजरी हे खाद्य त्यानंतर आपण या ठिकाणी जर विचार केला फीड मॅनेजमेंटचा तर एक महत्त्वाचा मुद्दा आहे उन्हाळ्यात कोणतं खाद्य द्यावं पावसाळ्यात कोणतं खाद्य द्यावं हिवाळ्यात कोणतं खाद्य द्यावं सीझन चेंज होताना कोणतं खाद्य द्यावं कोंबडीवर आण कोंबडी अंड्यावर येण्यासाठी कोणतं खाद्य द्यावं कोंबडीचं अंडे उत्पादन वाढवण्यासाठी कोणतं खाद्य द्यावं कोंबडीचं वजन वाढवण्यासाठी कोणतं खाद्य द्यावं पिल्लांना कोणतं खाद्य द्यावं पिल्लांना प्री स्टार्टर स्टार्टर फीड कधी द्यावं हे सगळ्या सगळ्या गोष्टी तुम्हाला समजावून सांगितल्या जातात योग्य वेळी योग्य खाद्य नियोजन असल्यामुळे एकीकडे खाद्याचा खर्च वाचतो तर दुसरीकडे तुम्हाला सांगू इच्छितो मी की या ठिकाणी पोषणसुद्धा व्यवस्थित होते कारण ॲक्युरेटली खाद्य आपण या ठिकाणी मॅनेजमेंट करत असतो मला या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे आपल्या सर्वांना की आम्ही एवढं जबरदस्त आणि बारकाईने या ठिकाणी मार्गदर्शन करतो की एक एक ग्रामचा एक एक पैशाचा हिशोब असतो की ज्यामुळं विनाकारण आपला एकही पैसा वाया जाणार नाही आणि याच्यामुळे लक्षात ठेवा की आपला ऐंशी टक्के खाद्य खर्च कमी होतो आणि जर आपला ऐंशी टक्के खाद्य खर्च कमी झाला तर मला वाटतं जगा या जगातील कोणतीच शक्ती या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून आपलं वंचित करू शकणार नाही जर तुम्ही रायजिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्र प्रोग्राममध्ये जोडून जर या ठिकाणी फीड मॅनेजमेंट व्यवस्थित शिकलात तर दुसरा महत्त्वाचा मुद्दा समजावून सांगू इच्छितो वॅक्सिन मॅनेजमेंट बघा आपल्यापाशी असणाऱ्या गावरान कोंबड्या आणि गावरान पिल्ले आजारी पडू नये हे कोणालाही वाटते तुम्हाला माहिती आहे गावरान कोंबडी जगली वाचली तर सोन्याच्या अंड्या इतकं उत्पादन देते पण प्रॉब्लेम काय होतो गावरान कोंबडीवर येणारे आजार आपल्याला एकतर माहीत नसतात सीझन चेंज होताना कोणता उपाय करायचा हे माहीत नसते गावरान कोंबडीवर येणाऱ्या आजारांची लक्षणं माहीत नसतात ऐनवेळी याच्यामुळं गोची होते आणि आपला हसता खेळता असणारा फार्म उद्ध्वस्त होतो मग अशा परिस्थितीत आम्ही दोन पद्धतीनं काम करतो एक तर या ठिकाणी आमच्या ज्या गावरान कोंबड्या आहेत म्हणजे आमच्या म्हणजे आता तुमचं काय माझं काय एकत्र असं आम्ही ग्रहीत धरतो तर ह्या ज्या गावरान कोंबड्या आहेत हे जे गावरान पिल्ले आहेत यांच्यावरती रोगराई येऊच नाही म्हणून या ठिकाणी आम्ही काम करतो आता काम कशा पद्धतीनं करतो की बाबा उन्हाळ्यात कोणतं लसीकरण द्यायचं पावसाळ्यात कोणतं लसीकरण द्यायचं हिवाळ्यात कोणतं लसीकरण द्यायचं सीजन चेंज होताना कोणतं लसीकरण द्यायचं लासोटा कधी द्यायचा गंबुरा कधी द्यायचा बी कधी द्यायचं ब्रोटॉन कधी द्यायचं वायमेरॉल कधी द्यायचं मल्टीस्टार कधी द्यायचं ओस्ट्रोवेट कधी द्यायचे हे सर्व तुम्हाला शिकवले जाते दुसरी महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी शिकवल्या जाते की बॉ चला हे झालं की बॉ चला लसीकरण केलं कोंबडीवर आजार येऊ नये म्हणून तरी देखील आपण लसीकरण केल्यानंतर आपल्या गावरान कोंबड्यांवरती आजार आला तर तात्काळ तो आजार ओळखायचा की बाबा हा आजार मानमोडी आहे का हा आजार देवी रोगाचा आहे का सी आर डीचा आहे का कोरायजाचा आहे का डायरियाचा आहे का इतर कोणता आजार आहे या आजाराला ओळखून त्या ठिकाणी तात्काळ उपाय कोणता करायचा कोणते उपचार करायचे की ज्याच्यामुळे आपल्या गावरान कोंबडीवरती आणि पिल्लांवरती आ आलेल्या आजाराचं त्या ठिकाणी निदान होऊन लवकरात लवकर उपाययोजना झाल्यामुळे आपल्या फार्मचा मृत्यूदर कमी होतो जर आपण आपल्या फार्मवरील कोंबड्या आणि पिल्ल यांना सुरक्षित ठेवण्यात यशस्वी राहिलात ज्या फार्मचा मृत्यूदर सर्वात कमी असतो त्या फार्मचा असणारा निव्वळ नफा हा लाखोत असल्याशिवाय राहतच नाही म्हणून लक्षात घ्या गावरान कोंबडीवरती कॉन्सन्ट्रेशन करत असताना गावरान कोंबडी जगली पाहिजे वाचली पाहिजे हा मूळ उद्देश आहे यासाठी योग्य वेळी लसीकरण करणं गरजेचं आहे आणि लसीकरण केल्यानंतर आजार आला तर त्या आजाराला ओळखून तात्काळ इलाज करणं गरजेचं आहे पण हे सगळं आम्ही आपल्या या ठिकाणी ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये शिकवत असतो जर तुम्हाला काही समस्या आली तर दुपारी तीन ते आठच्या दरम्यान तुम्ही सांगू शकता लखन सर माझ्या कोंबडीनं लाल संडास केली आहे तर त्यावेळेस लखन सर सांगतील हो हा कॉक्सिडिओसिस आजार असू शकतो सर तुम्ही तात्काळ त्या ठिकाणी सुपरकॉक नावाचा औषध आणा नाही तर ॲजेटोमायसिन आणा याचा अर्थ काय की तुम्हाला दोन मिनिटात मिळणाऱ्या एका उत्तरामुळं तुमच्या फार्मवर आलेल्या अडचणी दोनच मिनिटात दूर होतात जर हे उत्तर नाही मिळालं तर आपल्या कोंबडीवरचा आजार बळावतो आणि आपली कोंबडी दगावू शकते म्हणून लक्षात घ्या मित्रांनो की या ठिकाणी असणारी ही ऑनलाईन ट्रेनिंग तुमच्या असणाऱ्या कुक्कुटपालनाचा चेहरा मोरा बदलणारी आहे तुमच्या कुक्कुटपालनाचा या ठिकाणी असणार संपूर्ण रेव्होल्युशन क्रांती घडून आणणारी आहे आणि एवढं म्हणायला हरकत नाही नशीब पालटणारी ही ऑनलाईन ट्रेनिंग आहे एवढं मात्र खरं त्यानंतर तिसरा महत्त्वाचा मुद्दा शेड मॅनेजमेंट बघा गावरान कुक्कुटपालनामध्ये विचार करायला गेलं तर कधी कोणी विचारच नाही केला की गावरान कोंबड्यांना आणि पिल्ल्यांना शेड कसा असायला पाहिजे लक्षात घ्या उन्हाळा हिवाळा पावसाळा त्यासोबतच त्या ठिकाणी त्या अवकाळी पाऊस गारपीट जंगली पशु पक्षी प्राणी या सर्वांपासून संरक्षण व्हायला हवं अशा पद्धतीनं आपण एक शेड तयार करायला पाहिजे तर हा शेड कशा पद्धतीनं तयार करायचा दरवाजा कोणत्या दिशेला ठेवायचं व्हेंटिलेशन कसं ठेवायचं लांबी किती रुंदी किती उंची किती किती बाय कितीच्या शेडमध्ये किती कोंबड्या बसतील शेड तयार करत असताना कमीत कमी खर्च कसा करायचा कमीत कमी भांडवलात कमीत कमी जागेत शेड कसा निर्माण करायचा याबद्दल अचूक मार्गदर्शन आम्ही करणार या अर्थानं लक्षात घ्या की या असणाऱ्या मार्गदर्शनामुळं विनाकारण होणारा वायफळ खर्च वाचवला जाईल आणि एक गोष्ट लक्षात घ्या की जो शेड तयार करण्यासाठी तुम्हाला जो खर्च येणार त्याच्यातील पन्नास ते सत्तर टक्के खर्च शंभर टक्के आम्ही कमी करून देऊ पण एक गोष्ट लक्षात घेतली का की एक अशा पद्धतीचा शेड डेव्हलप करायचा की ज्यामध्ये पुन्हा पुन्हा चेंजेस करायची गरज पडू नये अशा असणाऱ्या बदलांना अनुषंगून आम्ही एक जबरदस्त शेड फॉर्म्युला डेव्हलप केला आहे जो शेड फॉर्म्युला तुम्ही या ठिकाणी प्राप्त करू शकतात लखन सरांकडून मग हा शेड फॉर्म्युला आपण प्राप्त केला तर जंगली पशुपक्षी प्राण्यांपासून आणि सोबतच या ठिकाणी असणाऱ्या बदलत्या वातावरणापासून शंभर टक्के आपल्या गावरान कोंबड्यांचं संरक्षण होऊ शकते आणि जर आपण आपल्या गावरान कोंबड्यांचं संरक्षण तयार करण्यासाठी हा आदर्श शेड तयार केला तर मला वाटते पुन्हा मागे वळून पाहण्याची आवश्यकता नाही तर मित्रांनो हा शेड कसा उभारायचा कशा पद्धतीनं कार्यवाही करायची याबद्दल आप आपल्याला अचूक मार्गदर्शन मिळणार या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामच्या माध्यमातून म्हणून रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आजच्या आज जॉईन व्हा ज्यामुळे तुम्हाला शेड मॅनेजमेंट ही व्यवस्थितपणे समजून घेता येईल चौथा मुद्दा हॅचरी मॅनेजमेंट लक्षात घ्या गावरान कोकुटपालनामध्ये गावरान खाली अंडे ठेवून पिल्ले काढण्याची पद्धत हीच या ठिकाणी जुनी झाली अशा पद्धतीनं आपण आधुनिक तंत्राचा अवलंब करायला सांगतो ज्याच्यामध्ये आपण या ठिकाणी इन्क्युबेटर मशीनचा वापर करायला पाहिजे या इन्क्युबेटर मशीनमध्ये अंडी कशी ठेवायची किती साईजची ठेवायची अंडी ठेवत असताना कोणती काळजी घ्यायची अंड्यातून पिल्ले निघाल्यावर त्यांची ब्रूडिंग फिडिंग वॅक्सिनेशन कसं करायचं हे सगळं आम्ही शिकवतो समजावून सांगतो ज्याच्यामुळं तुमचं एकही टक्के नुकसान होत नाही यामुळं हॅचरीतून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन व तयार झालेल्या पिल्लांची ब्रुडिंग फुडिंग वॅक्सिनेशन हे सगळं आम्ही समजावून सांगतो आणि हे सगळं समजावून घेण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामला जॉईन व्हायचं आहे रायझिंग स्टार परभणीला ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामला जॉईन झाले तर मला वाटते या सर वाढचणी शंभर टक्के होतील दूर पाचवा आणि शेवटचा मुद्दा मार्केटिंग मॅनेजमेंट लक्षात घ्या पिकवणं हे एक या ठिकाणी कला आहे आणि विकणं ही वेगळी कला आहे पण मी तुम्हाला शब्द देतो रायजिंग स्टार परभणीच्या माध्यमातून जेवढं शक्य होईल तेवढं तुम्हाला मार्केटिंगमध्ये मदत केली जाईल कारण आमचे छत्तीस जिल्ह्याचे छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप आहेत आमचा प्रत्येक तालुक्याचं नेटवर्क आहे प्रत्येक गावाचं नेटवर्क आहे प्रत्येक राज्याचं नेटवर्क आहे कारण आपले इंडियन मुर्गीपालन हे हिंदीतील यूट्यूब चॅनल आहे त्याच्यामुळं कुठं भाव जास्त मिळतो कशा पद्धतीनं मार्केटिंग करायची मार्केटिंग करत असताना कोणती काळजी घ्यायची सगळं समजावून सांगितलं जाईल व जेवढं शक्य होईल तेवढं आमच्याकडून तुम्हाला मार्गदर्शन केल्या जाईल मदत केल्या जाईल याच्यामध्ये गावरान कोंबडी गावरान कोंबडा गावरान अंडी गावरान पिल्ली कशा पद्धतीनं मार्केटमध्ये विक्री करायची आणि गावरान अंडी विकत नसतील तर काय करायचं गावरान पिल्ली विकत नसतील तर काय करायचं गावरान कोंबडी कोंबडी विकत नसतील तर काय करायचं याची वित्तम बातमी तुम्हाला दिली जाईल या माध्यमातून तुम्हाला मी एवढंच सांगू इच्छितो की मार्केटिंगची ही आपली चिंता दूर करण्यासाठी आम्ही ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये फोकस करत असतो जर ओव्हरऑल आपण बघितलं की बाबा चला खाद्य नियोजन आपण बघितलं शेडचं नियोजन आपण बघितलं व्हॅक्सिनेशनचं नियोजन आपण बघितलं हॅचरीचं नियोजन आपण बघितलं मार्केटिंगचं नियोजन जर ओव्हरऑल विचार केला तर उत्पादनापासून विक्रीपर्यंत एवढं सखोल मार्गदर्शन मिळतंय की ज्यामुळे या व्यवसायातून लाखोंचा निवड नफा कमवण्याचा आपला जो मार्ग आहे तो कुणी रोखू शकणार नाही आजवर गावरान कुकुट पालना सांगणार कुणी नव्हतं शिकवणारं कुणी नव्हतं समजावणारं कुणी नव्हतं म्हणून खऱ्या अर्थाने या कुक्कुटपालनाच्या पालनाच्या व्यवसायाला करिअरचं ऑप्शन म्हणून कुणी निवडू शकलं नाही पण इथून पुढे एकच गोष्ट लक्षात घ्या की गावरान कुक्कुटपालनात पालनात कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर रायझिंग स्टार परभणीच्या या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम मध्ये सामील व्हा जिथं तुम्हाला ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये प्रत्येक प्रकारची बारीक सारीक माहिती उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन मिळेल आणि लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मार्ग होईल खुला रायझिंग स्टार परपेंच्या मग ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील कशा पद्धतीनं व्हायचं तर यासाठी तुम्हाला कॉल करायचा आहे लखन सरांना नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट लखन सरांना कॉल केला की लखन सरांना सांगा आम्हाला उदय सरांचे ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं मग लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट स्वस्तचं नाव पूर्णपत्ताचा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील एवढी माहिती आपण पाठवल्यानंतर लखन सर आपण माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चार साठ म्हणजे एट टू सिक्स फाय झिरो डबल ए एट झिरो पाठवतील या क्रमांकावरती आपल्याला पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचे यामुळे अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत मिळणाऱ्या मार्गदर्शनामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा आपला मनसुबा होईल पूर्ण मला एकच गोष्ट या ठिकाणी म्हणायचं आहे की नशीब तुमच्या समोर आहे नशीब बदलण्याची संधी तुमच्या समोर आहे आज लक्ष्मी दारात उभी आहे मग तुमच्या या ठिकाणी हातात आहे की तुम्हाला या लक्ष्मीला आत घ्यायचे अथवा नाही बघा माझं काम आहे सल्ला देणं माझं काम आहे मार्गदर्शन करणं फक्त व्हिडिओच्या माध्यमातून आपण या ठिकाणी माझ्यासोबत जोडले गेले आहात पण एक गोष्ट लक्षात ठेवा की व्हिडिओच्या माध्यमातून मिळणारी माहिती अत्यंत उत्तम आहे याबद्दल दुमत नाही परंतु अचूक वेळी अचूक मार्गदर्शन मिळत नाही अचूक वेळी अचूक व्हिडिओ सापडत नाही म्हणून गोची होते अशा वेळेस मित्रांनो काय करायचं यापेक्षा कसल्याही प्रकारचे अडचणी येऊ नये म्हणून काय करायचं यावरती फोकस करणं गरजेचं आहे तर या माध्यमातून मी कडकळीची विनंती आपणास करू इच्छितो की उत्पादनापासून विक्रीपर्यंत हे सखोल मार्गदर्शन काळाची गरज आहे आज गावरान कुक्कुटपालन लाखोंचा निवळ नफा कमावून देण्यासाठी तयार जरी असला तरी कोणत्याही व्यवसायात लाखोंचा निवळ नफा कमवायचा असेल तर अचूक मार्गदर्शनाची आवश्यकता आहे तर हे अचूक मार्गदर्शन अवघ्या पाचशे रुपयात आम्ही आपल्याला देऊ करणार आहोत जर खऱ्या अर्थानं आपल्याला आमच्यासोबत जोडलं जाऊन हे अचूक मार्गदर्शन प्राप्त करून कमावायचं असं लाखोंचा निवड नफा तर आजच रायझिंग स्टार प्रवीणच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा यासाठी एक कॉल करा लखन सरांना नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट याबरोबरच आम्ही छत्तीस जिल्ह्यांचे छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर आपल्याला सामील व्हायचं हो असेल तर आपण मोफत सामील होऊ शकतात यासाठी व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट स्वतःचं नाव पूर्ण पत्ता सांगाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तात्काळ सामील करून घेतल्या जाईल तर मित्रांनो ही होती आजची संपूर्ण माहिती बदलणारी संकल्पना की अवघ्या पाचशे रुपयामध्ये आता उत्पादनापासून विक्रीपर्यंत मिळणारं हे मार्गदर्शन आपलं नशीब बदलू शकते आणि कमावून देऊ शकते लाखोंचा निव्वळ नफा काय कमवायचं आहे या ठिकाणी लाखोंचा निवड फय बदलायचे स्वतःचं नशीब तर आजच रायझिंग स्टार प्रवीणच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा यासाठी संपर्क साधा सरांशी नंबर चौऱ्याऐंशी एकोणीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट तर मित्रांनो हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा कुक्कुटपालनाबद्दल काय अडचणी असतील तर कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा या व्हिडिओच्या माध्यमातून मी सोल्युशन देत राहील हा संपूर्ण व्हिडिओ मनापासून आवडला असेल तर लाईक करा कास्ताकार बांधव आणि कुकुट पालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल लॉल करा याच्यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपण सतत मिळत राहतो तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओ मी आपला मित्र बदल आपल्या सर्वांचे आवडते युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर आपण मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुकुट पालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार